गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी बेसन आणि त्यासोबत चपात्या केल्या. तर थोडंसं बेसनचं म्हणजे प्युरी तयार केली ती अशी राहिली होती शिल्लक, तर मग म्हटलं त्याची बेसन पोळी बनवावी. तर थोडंसं लाल तिखट टाकलं आणि मीठ टाकलं चवीनुसार आणि त्यानंतर ते मिक्स करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि मग आद्विकसाठी छान अशी कुरकुरीत अशी बेसन पोळी बनवली होती सकाळी नाश्त्यासाठी. तर थोडंसं त चपात्या केल्या तर तवा गरम होता, त्याच तव्यावर तेल टाकलं आणि जे बेसन हे केलं होतं मिक्स केलं होतं ते टाकून त्याची छान अशी पोळी तयार करून घेतली. तर इतकी छान झाली ना, छान अशी कुरकुरीत एकदम चवीला पण भारी झाली. तर कांदा कोथिंबीर वगैरे काहीच ॲड केलं नव्हतं, अशी साधी सिंपल आद्विकला बेसन पोळी बनवली होती सकाळच्या नाश्त्यासाठी. बघू शकताय तुम्ही, खूप छान झाली ती कुरकुरीत अशी एकदम. तर आद्विकसाठी चपाती आणि त्यासोबत बेसनची पोळी. तर या सकाळी नाश्ता करायला सगळेजण सकाळचा.